आजच्या काळात बेरोजगारीचा प्रश्न खूप वाढला आहे आणि सरकारी नोकऱ्यांची संख्याही मर्यादित आहे. त्यामुळे अनेक तरुण आणि ग्रामीण भागातील लोक स्वतःचा व्यवसाय सुरू करून आत्मनिर्भर बनत आहेत. शेतीला पूरक असलेलं पशुपालन यामुळेच अधिक महत्त्वाचं ठरत आहे, कारण ग्रामीण अर्थव्यवस्थेचा तोच खरा कणा आहे. हीच बाब ध्यानात घेत पशुपालनाला प्रोत्साहन देण्यासाठी महाराष्ट्र शासनानं शेतकऱ्यांसाठी शरद पवार ग्रामसमृद्धी योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत गाय म्हैस पालन करणाऱ्या शेतकऱ्यांना पक्का गोठा बांधण्यासाठी दोन लाख एकतीस हजार रुपयापर्यंत अनुदान दिलं जातं. फेब्रुवारी दोन हजार एकवीसपासून सुरू असलेल्या या योजनेमुळं सध्या ग्रामीण भागात पशुपालन अधिक चांगल्या प्रकारे करण्यास मदत होत आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दोन ते सहा गुरांसाठी सत्याहत्तर हजार एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये, बारा गुरांसाठी दुप्पट म्हणजे सुमारे एक लाख चौपन्न हजार रुपये, तर अठरा गुरांसाठी दोन लाख एकतीस हजार रुपयापर्यंत अनुदान मिळतं. शेतकरी बंधूंनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करण्याची प्रक्रिया सोपी आहे. या योजनेसाठी ग्रामपंचायत, पंचायत समिती किंवा तालुका कृषी अधिकारी कार्यालयात अर्ज दाखल करावा लागतो. अर्ज मनरेगा वैयक्तिक लाभ योजनेच्या नमुन्यातच भरावा लागतो.
दुग्ध व्यवसायात नफा कमवायचा असेल तर जनावरांचं आरोग्य मजबूत असणं गरजेचं आहे. अशक्त जनावरं ना दूध देतात ना वेळेवर माजावर येतात आणि औषधांवरचा खर्च वाढतो तो वेगळाच. यासाठी हवा संतुलित पशु आहार, प्रोटीन्स, मिनरल्स, विटॅमिन्स आणि फायबरचं योग्य मिश्रण. आणि हेच मिळतं कपिला पशु आहारमध्ये. कपिला पशु आहार रोज दिल्यानं रोगप्रतिकार शक्ती वाढते, प्रजनन क्षमता सुधारते आणि दूध उत्पादनही वाढतं. महत्त्वाचं म्हणजे गाभण जनावरांना योग्य पोषण मिळालं की पिल्ले होतात निरोगी आणि मजबूत, म्हणजेच भविष्यही मजबूत. चला तर आजच निवडा कपिला पशु आहार. ताकद जनावरांची, नफा शेतकऱ्याचा.
आता अर्ज कसा भरायचा हे देखील जाणून घेऊया. अर्ज करताना तुम्हाला कोणत्या कामासाठी अर्ज करायचा आहे त्या कामाबरोबर त्या कामासमोर तुम्हाला बरोबर ही खूण करायची आहे. अर्ज नमुन्यात वेगवेगळ्या कामांची यादी दिलेली असून तुम्हाला जर का दोन कामांसाठी अर्ज दाखल करायचा असेल तर दोन स्वतंत्र अर्ज भरणं गरजेचं आहे. तसेच मनरेगाचं जॉब कार्ड नसल्यास तुम्हाला अर्ज करता येत नाही, त्यामुळे तुमच्याकडे मनरेगा जॉब कार्ड नसल्यास आधी ग्रामपंचायतीत जॉब कार्डसाठी अर्ज करून त्यानंतरच गोठा अनुदानासाठी अर्ज करावा. आता अर्ज करताना लागणारी महत्त्वाची कागदपत्र कोणती तेही पाहूया. कागदपत्रांमध्ये सगळ्यात आधी तुम्हाला ज्या जमिनीवर या गोट्याचं बांधकाम करायचं आहे त्या जमिनीचा सात बारा उतारा आणि आठ उतारा गरजेचा आहे. याशिवाय तुम्ही ज्या गावचे रहिवासी आहात त्याच्या पुराव्यासाठी रहिवासी दाखला आवश्यक आहे. ग्रामपंचायत मालमत्ता नमुना आठ याचा सुद्धा उतारा गरजेचा आहे. अर्ज करण्यासाठी ही सर्व कागदपत्र जमा केल्यानंतर तुम्हाला ग्रामसभेचा एक ठराव गरजेचा आहे आणि त्यासोबतच सरपंच आणि ग्रामसेवकाच्या सहीचं एक शिफारसपत्र या अर्जासोबत जोडावं लागणार आहे. या पत्रामध्ये लाभार्थी सदर कामाचा लाभ घेण्यासाठी पात्र असल्याचं नमूद केलेलं असणं गरजेचं आहे. यानंतर तुम्ही दाखल केलेल्या अर्जाची आणि तुमच्या कागदपत्रांची छाननी केली जाईल. पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांच्या सहीनुसार तुम्हाला एक पोचपावती दिली जाईल आणि तुम्ही या योजनेच्या लाभासाठी पात्र आहात की नाही हे देखील सांगितलं जाईल. तर शेतकरी बंधूंनो, गाई म्हैशींच्या गोठ्यासाठी सरकारकडून मिळणार हे अनुदान नक्की घ्या आणि तुमचं पशुपालन अधिक शाश्वत करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका.